नमस्कार मित्र, Manoj Patil Vlogs आणि यूट्यूब आणि फेसबुक या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी या ठिकाणी माझे मामाचे गाव आडगाव या ठिकाणी आलेलो आहो आहेत आणि योगायोगानं चला म्हटलं आपली आम्ही येथे लहानपणी पहिली इयत्तामध्ये मी येथे शिकलेलो आहे किंवा मी येथे शाळेमध्ये यायचे. आता त्यावेळेला काही एवढी सुविधा नव्हती, आता थोडासा फारच बदल झालेला आहे. तर अशी हे जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा क्रीडा शाळा आडगाव तालुका चोपडा. तर असे हे शाळा या ठिकाणी आम्ही आता पुष्कळ दिवस झाले असतील, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या कालावधी निघून गेलेला आहे. आणि हे इकडे पूर्वी ही जागा इथे काही विशेष नव्हतं, आणि गेले होते, परंतु आता थोडंसं बांधकाम झालेलं आहे. असं हे गावाचे प्रगती झालेली आहे. आणि या ठिकाणी असे आम्ही लहानपणी या शाळेमध्ये यायचे आणि असं ते बालपण गेलेलं आहे थोडंसं. असं हे माझे मामाचे गाव. आणि अजूनही मला तो क्षण आठवतो की माझे मामा मला जबरदस्ती शाळेमध्ये घेऊन यायचे आणि या शाळेमध्ये गुरुजींना सांगून जायचे की गुरुजी याला घरी द्यायचे आणि मारायचे याला. <laughs> तर असं हे ही अशी शाळा आमची आठवण म्हणून राहिली. आता गेले ते दिवस आणि गेल्या त्या आठवणी, राहिल्या त्या आठवणी. अशी ही शाळा आणि असा तो एक काळ निघून गेला. अशा प्रकारे अशी आठवण म्हणून आम्ही आज या हां आता तुम्हाला सांगायचं ज्यादा तर खोटं भाषेत तर हे चिंचेचं झाड या ठिकाणी त्यावेळी आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा नुकतंच रोपलं म्हणून लावलेलं होतं.
आज
आता त्याच्या विस्तार, त्याची सावली आणि त्याच्या थोडासा एक इथे वातावरण बदलून दिलेलं अशा प्रकारे या ठिकाणी एक सजावट म्हणून आहे. तसे हे गावचे मोठे शेतकरी देखील असे. तर हे शाळेचे आज योगायोगन
दादा, आपण आज का बाय आला ती सांग ना तू आपली भाषा मा आपली.
हां आणि आपला आज होतो किमान मामोकडे साखरपुडं होतं.
हा, नाव सांग मग मोनो.
हां, माम म्हणून सुधाकर नामदेव पाटील हां यांच्या मुलीच्या साखरपुडा होता आणि ते माझे मामभाऊ.
हा मग.
आणि त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि कार्यक्रम संपन्न झालेला आहे. म्हटलं मग आपण आता थोडंसं जुन्या गोष्टींना काहीतरी जुनं आपलं जे आपण येथे लहानपण गेलेलं आहे ते या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि आता फार बदल झालेला आहे, पूर्वी येथे काही तर असं या ठिकाणी हे वातावरण मला अजूनसुद्धा असं वाटतं की येथे बसावं आणि जुन्या गोष्टीला उदाहरण द्यावे असं. परंतु आता मामाच्या घरी राहणं किंवा जाणं किंवा मामाने बी ठेवणं टाकणं आता जवळजवळ हा हे कमी झालेलं आहे. परंतु पूर्वी असं होतं, मामाच्या गावाला जायचे म्हणजे अजून सुद्धा आठवतं, जुकू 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 आगीन गाडी धुऱ्याच्या रेखा हवेत काळी पडती जाळी पाहूया मामाच्या गावाला जाऊया. तर हे असं एक त्याचे कवीने एक वर्णन देखील केलेलं आहे आणि काही अजून चित्रपटामध्ये देखील त्याचे गाणेसुद्धा आहेत. तर हे असं, परंतु आता हे नुसतं बोलण्याच आहे, परंतु आता प्रत्यक्षात आता मी असं म्हणत नाही माझ्या
आता दादा मारू पण शिक्षण पूर्ण मामाने आणवायला तोंडाना म्हणून.
हां आता या माझं आपला माझ्या माझ्याच मुलगा त्याचं संपूर्ण शिक्षण त्याच्या मामाच्या घरी झालं आणि मामाने ती एक जबाबदारी म्हणून मामा पार पाडायचे, अगदी आनंद वाटायचा. आता भासा मामाच्या घरी जातील, मामा भासाला तशी परिस्थिती राहिलीच नाही. कारण ते एखादं तुम्ही एक गाणं ऐकलं असेल, मामा मामे आते हमको भूल न जाना. आता ते आता ते बदललं, ते खरं आहे, ते जे आहे ते असो, परंतु ते माझ्या मामाचं गाव बरीचशी प्रगती झालेली आहे, शहराची देखील प्रगती झालेली आहे.
अस हे माझ्या मामा.
आता सर्व बदललं आहे, सर्व बदललं आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा बदलून गेलो. <laughs> असं काय जुन्या गोष्टी उदाहरण आठवण म्हणून आहे.
यान पण खेळायला आहे का दादा तू इकडे?
मग मग हां मी लहानपणी येते पुष्कळ इथे आलेलो आहे, हां येथे खे खेळलेलो आहे लहानपणी.
या या ग्राउंडवर
त्यावेळी काही असे खेळ नव्हते, काही काही बॉलर, काही क्रिकेट, काय काय इटे चालू, आबाधोबी, खास करून जास्त इटे चालू आणि कबड्डी, हां असे आबाधोबी. म्हणजे आबाधोबी म्हणजे त्याचे नावच आबाधोबी होता, गाला कधी आबाधोबी.
आबादाबी.
हां ते असं होतं ते. आता खेळ बदलले, त्यांचं स्वरूप बदललं, आता सर्व डिजिटलच झालं, तर बाकीचे काय बोलायचे. <laughs> असा हा असा हा व्हिडिओ एक पाच मिनिटासाठी बनवून ठेवलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल, खास करून माझे मामभाऊ, मामाच्या गावाचे लोक पाहतील, मला तर काही ओळखणार नाही ते, परंतु काही लोक ओळखतात, तर ते ओळखते तर ओळखते. चला बंद कर. माहीत नाही.
चष्मा नको.
तर आज या ठिकाणी योगायोगानं आम्ही शाळेजवळ आलो आणि आमचे एक जुने मित्र किंवा जुने नातेवाईक किंवा आमचे जवळच्या म्हणजे आमच्या थडीचे असे आमचे एक मोठे या गावाचे मोठे शेतकरी ताराचंद तुकाराम पाटील यांचे चिरंजीव रावसाहेब, आताचे सरपंच असले असलेले सरपंच आज आम्हा माझ्याशी भेटले आणि आमची चांगल्या प्रकारे मुलाखत झाली. असं आमच्या माझ्या तर मनच भरून आला की मला ते काय मुद्द्यावर आहे तो प्रश्न नाही, परंतु ते आमच्या एक थडीचे आहेत किंवा आमचे एक जवळचे आहेत. या या गोष्टीला असं आठवण म्हणून थोडंसं मन भरून आलेलं आहे. आणि कोणते भेटले ते या गावाचे सरपंच आहेत, माझ्या मामाच्या गावाचे सरपंच आहेत, हे मोठं विशेष आहे. असे ते भेटले आणि आमची ओळख आणि आमची आता चर्चा सुरू आहे. त्यांनी एक ऑफिस गिफिस बनवलेलं आहे. आता ते थोडेसे
डिजिटल ऑफिस.
डिजिटल आहे,
संपर्क कार्यालय.
संपर्क कार.
संपर्क कार्यालय म्हणून ते असं या ठिकाणी प्रसिद्धी आहे. परंतु असो, ते भेटले आणि मनाला थोडाफार आनंद झाला आणि बरं बी वाटलं. धन्यवाद.
तुमनं बोल.
यूट्यूबवर छोटू दादा आज भेटले. मी नेहमी तुम्हाला यूट्यूबवर बघितलेलं होतं, आज पहिल्यांदा बघितलं.
हां पाहत असो.
आणि तेही तुम्ही जे आज सांगितलं मला की बुवा मी पण थडीचे आहे, मला खूप आनंद झाला.
हां हां
आणि नेहमी तुम्हाला मनोज सरांना या यूट्यूबच्या माध्यमाने बघत होतो. आज तुम्ही माझ्या कार्यालयाला हो प्रत्यक्ष भेट झाली आणि तुम्ही माझ्या संपर्क कार्यालयाला भेट दिली, मला सदिच्छा शुभेच्छा दिल्या भावी वाटचालीसाठी.
बघ, आज प्रत्यक्ष भेट झाली, प्रत्यक्ष भेट झाली, भेट दिली. हो हो, खरंच शुभेच्छा आहे, अगदी आनंद वाटतं.
त्यामुळे मी तुमचा खूप खूप आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
बरोबर
तिनानंतर मग थळीमध्ये हो पहिले चिंदूर राजेराव, नंतर सुप्रू सखाराम, इकडे पिंपळे सीमा बाबुराव बेला आणि मुरलीधर बेला, इकडे वदली सोनमा नत्तू व्यंकट.
बरोबर बरोबर. बाबुराव विला. बरोबर
आता त्याचं कोणीच नाही आहे ते.
बरोबर बरोबर
आणि ती मग मारो एक चुलतो होतो, ते बी थोडं राजकारणी होतो, थोडंसं जास्त नाही मोठं होतं, परिस्थिती नाजूक होती, पण ते तीच नमाज रे तिनामुळे आता त्या आम्हाला घरावून जाऊन तीच ओढून आता मी
बरोबर बरोबर बरोबर. तिसनो वारसो आधी पुढे पिशे अगो रमवान
पी वा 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 चालीस रे ना, बापरे.
देखो आपण ते तिसं चालाड एक चा बरोबर काय
देखो आपण ते सोचा देखो असतील. देखो गावना पैसा एक रुपये बी जाऊन काम नाही, सगळी जबाबदारी सरपंचनी यात्रा.
मग हं
मग
आते आते दादा.
आम्हाला नंबर सांगतात रावसाहेब,
हां.
रावसाहेब कसं बेटा काय करू कसं पण तुम्हाला परिस्थितीबद्दल मला पहिल्यापासून जाणीव होती. तुम्ही तो काम केला ना, तू म्हणजे काय ते काही हिशोबाची होतो नाही ना.
हम्म, हम्म.
चलो
चलो मग भेटत राहू. सत्काळानं इन्व्हिटेशन देता रावसाहेब उद्याच ना
हा, बिलकुल काही टेन्शन
नक्की नक्की आवतो, नक्की
यात्रा नु
बिलकुल.
आवतो.
नॅचरल चालत आहो.
आई समजू आमचं एक हा असं का
हाय झाड काय भारी आहे सर, आहो ना पुढे आहो ना सर,
रोज पाणी
नाही नाही काळजी लेवानी, एक काम बाजू ठेवावं पण पहिले हाई हायबी
पुढे आहो तुम्ही.
सामान जरा
मग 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 हायबी महत्वाचं. हां, तर देखो रावसाहेब यावेळी आया सुनो नाही कवला होता शहराला
मग या ना होती आता जीर्ण होईल होती तरी
उठतो ना त्या कवला होता त्यावेळेस ना आम्ही आवजे त्यावजे या काही तुला विशेष नव्हतो.
त्यात नानच होतो.
हा नारळ होतो ना, ती वाय म्हणत ती ती वाय का खाले का ती वाय खाले.
वाय वाय वाय
रावसाहेब आई.
पण
नमस्कार.
मोठे म्हणजे माझ्या मोठा.